मम्मीला का?
हो, आले आले, मी ओतून आले घमेल, थांब.
का मासा काढतेस आता? जेव्हा घर होत.
हो का? कसलं एक घमेल बरं एवढी गावली आणि केली नाही, पण कसं जायला खालून वाट केली नाही. चला तर चल बर. हे बघा, आमची चुटकी भरते, चुटकी घेवडे. ओ वहिनी.
आहे घरी जाते ती.
ती बघ, ती बघ, हे बघ, नाही आली. हे बघ, हे बघ, पडली खाली, पडली खाली.
काय इथं वर चढलं होतं नाही?
य रे बाबा, य य. ते बाबांच्या ताटात असते जेवायला ना.
काय माझ्या
त्यांच्याच रूम मध्ये.
अंगाव अंगाव येऊन रात्रीची झोपतात त्या बाईला.
हे भारी केले मंडप खालना जायला. या, कुणाच आहे? दोन आहेत. राशी. हो हो. नाही दिदू घेवडी गोळा करते बघ. हो. म्याव म्याव, बिल्ली करते म्याव म्याव. माऊ या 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 या. कोंबडी कोणाची आहेत? तिथेच बसली.
कुठली आपली?
हे कोणाची आहेत?
आमची आहेत कोंबडी. नाही नाही, मी घेतो. मी घेतो. सर का नो बालू सर येतील ती घरात येतील या.
किती चार घमेली नेली मी भरून घेवडी आणि ते काम करतायत त्यांना दिले असेल ना थोडीशी. अजून तरी एक घमेल गावल.
हे बघा.
हे होतं दुसऱ्या दिवसाचं, म्हणजे आम्ही परत निघणार होतो त्या दिवशी, कारण एका दिवसासाठी गेलो होतो, दुसऱ्या दिवशी रिटर्न येणार होतो. तर चला म्हटले, फुलं वगैरे होते तर फुलं काढत होती आणि स्वरा काढत होती व्हिडिओ. तर हे असं आहे बाहेरचं वातावरण मस्त असं. आणि माहेरे गेलं की सगळ्यांचं जो तो आवाज देतच असतात.
ए ऋतू, काय करतोस?
त्यामुळं व्हिडिओ काय आणि एका दिवसासाठी गेलो होते, त्यामुळं आम्ही व्हिडिओ नाही जास्त करत बसलो, कारण घराचं काम पण चालू होतं, त्यामुळं घरात कामगार वगैरे पण होते.
इथली काढ ना मग.
मग हे आम्ही निघालो, ह्याची फुलं काढली, थोडा थोडा गजरा केला स्वराला आणि मग जेवण झालं तसं आम्ही लगेच निघणार होतो.
काढ ना फुलं.
तर चला तर असा कंटिन्यू व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा.
काढ.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि हे आहे माझं माहेरचं घर.
बाय, आम्ही चाललो, चला.
तेच म्हटले मी पण. कसलं भारी पहिलं कसं.
तोच कॅश.
इथे हे नाही ना ATM वगैरे दादा काय?
पहिला होता ना?
आहे.
नाही होता कारण पहिला बाहेर मी एकदा गेलो. ते दरवाजे बघून.
इथून गावावरून येताना ना इतका ट्रॅफिक लागला होता. आम्ही निघालो तर होतो लवकर, पण येस तर आम्हाला रात्रीचे 12:30 वाजले. आणि आज खंबाटकीचा बोगदा आहे ना, त्याच्यातच जवळजवळ 1 तास गेला. गाडी सरकल्या सरके नाही, एवढा प्रचंड ट्रॅफिक होता. कारण त्या दिवशी 26 जानेवारी आणि जे जे बाहेर गेलेले फिरायला, तर इतका आम्हाला जसं आम्ही कुंभार्लीच्या घाटवरती चढून आलो ना, तर ट्रॅफिकच ट्रॅफिक फुल, म्हणजे कुंभार्लीच्या घाटातच असं लागलेलं की एक तर रोड खराब आणि घाटामध्ये जसं चढायला सुरुवात तशी ट्रॅफिकला सुरुवात. इतका प्रचंड म्हणजे सातारा म्हणू नका, कोयना वगैरे तिकडून मरणाची गर्दी होती. आणि असं अंधार पडला तरी तरी आम्ही निघालो होतो 4-5ला निघालो, म्हणजे 4लाच निघालो घरून, पण येस्तोवर आम्हाला 12:30 रात्रीचे वाजले. कारण एवढी गर्दी कधीच नसते. जरी आम्ही सकाळी जरी आम्ही लवकर निघालो ना तरी 10-11पर्यंत जातो, पण येताना इतकं ट्रॅफिक लागलं होतं, बापरे. पुढे बस आणि बोगद्यामध्येच ॲक्सिडंट वगैरे झालेलं, तर ते असं नको झालं होतं. म्हणजे इतका वेळचा जर स्वतःची जरी गाडी असेल तरी प्रवास करायचं म्हटलं ना तरी ट्रॅफिकमुळं नको होतो. खूप प्रचंड गर्दी होती आणि खूप म्हणजे खूप असं वाटत होतं <laughs> कधी घरी जातो आहे, कधी घरी जातो आहे, कारण एकटाच गाडी चालवणारा होता, तर त्यामुळं कसं तो कंटाळला पण होता खूप. कारण एवढ्या ट्रॅफिकमध्ये गाडी चालवायची म्हणजे सोपं नसतं. त्याच्यात लहान मुलं असतात, लहान मुलांची मग चिडचिड होत असते, त्यामुळं. आणि मधीनच ॲम्ब्युलन्स वगैरे, ट्रॅफिकमध्ये ॲम्ब्युलन्स शिरली की खूप ताप असतो, कारण रोड एकतर बोगद्यातच होतो आणि साईट पण देता येत नव्हती, अशी गत झालेली. कारण बोगदा पडला आणि बोगदा म्हटला की बोगद्यामध्ये साईट करता करता कितीतरी वेळा त्या ॲम्ब्युलन्स मागे अटकून राहिला होता. आणि आमचा चिमू मागे वाकून बघतोय, झोपले दीदी का जागी आहे. तर ह्या असा आमचा रात्रीचा प्रवास होता आणि असं आम्ही आलो होतो गावाला जाऊन. तर नक्की व्हिडिओ पूर्ण पहा.